सर्वात अगोदर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व माझ्या गुरूंना, सर्व शिक्षकांना मनापासून वंदन करते आणि थोडंसं माझे बोबडे बोल मी सांगते. मला माझे विद्यार्थ्यांप्रमाणे बोलता येणार नाही. रोज तर मी विद्यार्थ्यांसमोर बोलतच असते, पण आज माझ्या शिक्षकांसमोर मला बोलायचं थोडंसं धाकधूक वाटतं. मी मोहिनी श्रीशल्य पाटील, मी पंढरपूरमध्ये असते. माझं BE झालं ENTC मधून, पुणे सिंहगड कॉलेजमधून. पण स्पर्धा परीक्षा देत असताना किंवा कंपनी कॅम्पसचा ज्या ॲप्टी असतात त्या क्रॅक करत असताना बऱ्याच अडचणी येत होत्या. सो त्या अडचणी म्हणजे मी खरं तर अनालाइज करत गेले माझ्या आयुष्याच्या पुढच्या टप्प्यांमध्ये. 2016ला माझं इंजिनिअरिंग झालं, 17ला लग्न झालं, 18ला मुलगा झाला. त्यामुळे करिअरकडे असं वैयक्तिक लक्ष देता मला आलं नाही. तरी पण मी वेळात वेळ काढून थोडंसं मी पाटील क्लासेस म्हणून मी माझे क्लासेस सुरू केले पंढरपूरमध्ये. तर याच्या मागची प्रेरणा म्हणजे माझ्या आदरणीय शिक्षिका पाटील मॅडम आणि माझ्या आदरणीय शिक्षिका उपाध्याय मॅडम, त्यांचा जो गणित विषय आहे याच्यातूनच मला ती प्रेरणा मिळाली. त्यांच्याकडूनच मी शिकले की कसा गणित मुलांना शिकवला पाहिजे आणि त्यांच्या ट्रिक्स मी लर्न करत गेले. ते वापरूनच मला दहावीमध्ये सुद्धा गणिताला 150 पैकी 150 मार्क्स आले आणि तसंच इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा M1, M2, M3 या तिन्ही विषयामध्ये 100 पैकी 100 मार्क येत गेले मला. तर हीच प्रेरणा मी माझ्या पुढच्या पिढीला, मुलांना द्यावी म्हणून मी 8वी, 9वी, 10वीचे वर्ग सुरू केले पंढरपूरमध्ये. अगोदर फक्त गणित विषय घेतला, तो मुलांना इतका आवडला की मॅडम आम्ही बाकीचे दोन विषय कुठे लावायचे, इंग्रजी आणि विज्ञान विषय. मग मी ते पण हळूहळू सुरुवात केली घ्यायला. तर आता तिसरं वर्ष आहे, पण इतकं मुलांना ते आवडतंय की त्या आवडीतूनच मी वेदिक मॅथमॅटिक्स सगळे ऐकून असाल, वेदिक मॅथमॅटिक्स ज्या गणितामधल्या गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार या ज्या चार मूलभूत क्रिया आहेत त्या अगदी एका सेकंदात उत्तर आपण काढू शकतो, जे की मुलांना माहिती नाहीये त्या क्रिया. बऱ्याचशा वर्ग असेल 1 ते 99 पर्यंतची वर्ग मुलांना पटापट 1-2 सेकंदात काढता येतात. आता पंढरपुरात माझे 4 वर्कशॉप झाले, ते संपवलं की मला लगेच हे कळलं की स्नेहसंमेलन आहे, चला जाऊया. सो मी ते झालं की लगेच आता इकडे आले आणि 15 एप्रिल पासून माझी पुढची बॅच सुरू होत आहे वेदिक मॅथमॅटिक्सची. सो मला हे सांगायला खूप आनंद होतोय की त्यांची जी प्रेरणा आहे ती मी माझ्या इतर मुलांना मी देऊ शकते आणि हे खरंच माझं भाग्य आहे की मला अशी शाळा मिळाली या ठिकाणी आणि अशी गुरुवर्य मिळाली. Thank you.